तुम्ही जाताय बघा जनावर घेऊन, तुमच्या माघारी तुमचा भाव भावजय. अहो, एवढी पिटते ती, एवढी पिटते ती, मला एका दिवशी जीव मारून टाकते ती. असलं झालंय ती दोघं नवरा बायको एक. काय करायचं? तुम्ही जनावर घेताय, जाताय, राखताय. आता 9 वाजता गेला की तुम्ही 6लाच येता. मग तवर ही काय करते ती माझं सांगायचं आ? तर तुम्हाला बाजरी देत असला भाव तर घ्या, नाही देणार तर त्याच्यावर ववाळणी आपली टाकली म्हणायचं. खा म्हणाव तुला, तू आज पतोर माझं सगळं गबाळ खात आला, कष्ट खाल्लं, तर आता बी तू बाजरी खा बाबा. तुला लोकांचं लुबाडल्याशिवाय तुला काय सकट येत नाही बाबा. तू असतानाच बायकोचा बैल आहे आणि दुसऱ्याला म्हणते बायकोचा बैल. आ, तू कशी नवऱ्याला फुलवून नेलंस ग? आ, आणि नखऱ्यात बोलते इथं मला. मला टेन्शन एवढं आलंय की माझा हात पाय मी गळटले ते चालू वाटेना, बसू वाटेना, काय करू वाटेना, असं वाटतंय झोपावं नुसतं.
चल दवाखान्यात. चल दवाखान्यात.
कशात तुम्ही दवाखान्यात न्यायचा काय हवं?
हा बघ, त्याला निम्मा खर्च देऊन दिली तर बघतो.
अवघड झालं. निम्मा खर्च म्हणजे?
बाजरीला झालेला खर्च निम्मा झाला.
आपण द्यायचा व्हय?
निम्मा देऊन जर बाजरी आणि मका वाटून देत असला तर घेतो, नसल तर विषय सोडून दे.
तर ती दोन्हीच्या दोन्ही तुकडी, इथलं एक तुकडं आणि वरचं एक तुकडं.
वरती नाही ती, वरची तीन तुकडी आणि हितले एक तुकडं शेड बसलं.
सगळं पेरायचं.
हे आता आपण पेरून टाकू.
डायरेक्ट मका करायची.
हा.
आणि नाही होईना तर चार बाया लावायच्या आणि दोन गडी लावायचं.
आता ती खातीच काढावं लागेल आपल्याला.
अहो, मला तर नाहीच खाता.
आपण तो वीस काढू.
बायानो, तुम्ही जायचं जनावराकड, मी घरचं करूनच मरती या. हा?
मग आता करतो, उद्या जाऊन दोन रोजगारी सांगतो आणि ती खातीच काढून घेतो. आणि खातीच काढला का लगेच नांगरून टाकू. मी आता जाऊन बघून आलोय, पण अजून घुसतंय ते यात.
होय.
मग लगेच कटलं का लगेच नांगरावं लागतंय.
हा, पेरावं लागतं. आणि परत पाऊस मोठा आला अजून तर लक्ष्मीत पाऊस मोठा येतो.
मग 2 रोज थांबावं.
थांबा मग जरा.
पण मकातले पिशव्या असल्या भारी आणतो पूजा, दोन कणसं काय, चार चार कणसाची मका आली पाहिजे असली पिशव्या आणतो.
या जगात चार कणसाची मकाच नाही मला वाटतं, फक्त दोन कणसाची.
त्याच्यापेक्षा काय बाजरी बी नेहमी आणली आहे पाखराणी.
खावा द्या.
आपल्याला कमी पडत नाही पण.
आपल्याला कशाच कमी?
उलट कष्ट केलं कमी पडत नाही.
काय म्हणजे उन्हाळी बाजरी असते का हो?
असती.
मग करूया बाजरी आपण बाजरी.
हं? पण आता उन्हाळा आहे का, आता हिवाळा येणार.
मग हिवाळ्याची उन्हाळ्यात चालत नाही.
माझं म्हणणं माहिती आहे का, मका करण्यापेक्षा ही करण्यापेक्षा गहू करूया. त्या तुकड्यात पाणी बसतंय आणि गहू चांगला येईल.
तेवढ्या तुकड्याला पाणी एक नंबर बसतंय.
बसत.
म्हणून मग ते गहू चांगला आहे.
गहूच करायला, पण उंदरं लय पिडते त्याला.
ए, पाणी दिल्यानंतर उंदर घेत नाही ती. पाणी जर आपलं कमी पडलं तर उंदर घ्यायची.
मग पाण्याला आहे का आपल्याकडे?
आहे की पाणी?
सोर्स.
आता पाऊस पडतोयच की अजून, दिवाळीनंतर पाऊस पडतोय. आता माझं म्हणणं आहे गहूच पेरून टाकावं आणि पण थंडीत चांगला गहू येतोय आणि 3 महिन्यात गहू निघून जातोय. तेवढंच आपल्याला 4-5 पोती गहू होईल तेवढ्यात.
खरं.
रानात सगळं बी भरपूर आहे त्या.
होय होय, पण म्हैस यायला झाले, तिला पिंडी पिंडी मका घातली म्हणजे कंबर भरून येते तिची. हा.
अगं, आपल्या पोटा पाण्याचं काय तर खायला करूया.
अहो, पोटा पाण्याचा बाळातलीला खाली खोबरं कशाला घालते ती? मग आपल्यावरनं जीव जनावराचा जाणार सो. आ तिला मका नका नाही भाव देत असला एका तर दे म्हणावं 500 रुपये गुंठ्यानं मका.
500 रुपये गुंठे कुठं आहे का पूजा आता?
आता मागायचं आपण.
अगं, 1000 रुपये गुंठे योग्य म्हण की का 500 आणा.
मग 1000 रुपये द्या. भावासाठी काय 500 दे ना का? आ फुल नाही फुलाची पकडी देतोय म्हणा, फुकट घेत नाही तुझ्या कोण. सगळं स्वार्थ साधायचं असतं माणसानं.
मग मला सांग, मका करायची का गहू करायचा?
ए, काय तुमच्या मनात करायचं करा.
मग पिशव्या ही आणून ठेवायला बरं.
आणा कशाच्या आणायचं. मला वाटतंय मकाच बरं.
मकाच का?
गव्हाचं कसं आहे, त्याला खुरपावं लागतं, गहू पालटा पाडावा लागतो, त्याला लोंब्या चांगल्या येते त्या. त्याचं लय मी बघितलंय, माझ्या आई बापाच्या दान नव्हतं पण दुसऱ्याच्यात मस्त बघितलंय. आ
मग सरळ आपले मकाच करू टाक, टेन्शन नाही.
मका करायची, एकदा खुरपायची, नाही खुरपली युरियाचा सोडा टाकला थोडा आणि पाणी दिल्यावर कंबराच्या वर मका इथे दानानं नसते.
आणि वाटल्यास मुरघास बी करा येतोय पुन्हा
मुरगाच करायची म्हशीला आपल्या.
कमी पडला तर.
मग काय नाही आपल्याला काढणं होईल आता. काढणं झालंच तर मग कशाला मुरगास करायचा, तसंच राहू द्या मग होईल मसराच नाही. झाली चुकून मका चांगली तर बरडा होईल मसरास नाही, हाय का नाही?
मग काय, बरडा उरड मानतो मसराशनी, सरकीन गोळीन आणि त्यात बरडा जर मिसळला ना एक ना.
मग काय, पण बरडा संपला यावं तुम्ही पोत काय आणणार
अगं बरडा अजून डेअरीत आलाच नाही, आज किंवा उद्या येईल म्हणते ती, मग आणायचा पण.
आलाच नाही. होय.
बरडा असला का मग जनावर शाबूत राहते.
मग काय तर
बरं आपल्याला चटणी करायची अगं.
आज करूया का?
आज करूया चटणी. मग आता ही रानातलं काम नाही म्हणल्यानंतर तेवढं तर काम करूया.
मित्रांनो, आज करायची आहे बघा मी चटणी. कुणा कुणाला चटणी पाहिजे ती आपला नंबर आहे बघा.
आपल्याला जेवढ्या ऑर्डर आलत्या तेवढ्या सगळ्या संपल्या बघा. सगळं कुरिअरला देऊन आज मोकळा झाले. तर आज चटणी बनवायची आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर आत्ताच ऑर्डर करा.
काल एका दादानं 2 किलो चटणी घेतली बघा. दादानच ना?
मग काय तर. तर आपला चटणीचा नंबर आहे
9503627101 हा नंबर आहे बघा.
व्हॉट्सअप नंबर आहे, फोन पे, गुगल पे हाच नंबर आहे.
हा, पहिल्यांदा हॉटस्पॉटला तुमचं हे करायचं, पत्ता पाठवायचा, परत हाच
अगं नाव पाहिजे की.
तुमचं नाव, गाव, गल्ली, परत पिनकोड, परत तालुका, काय जिल्हा असलं सगळं टाका. आणि फक्त परत फोन नंबर तेवढा चुकीचा टाकू नका आणि बंद पडका टाकू नका. दररोज रेग्युलर चालू असतो तोच टाका. नाहीतर काय करायचं, आज आपल्यासारखा नंबर खोलला म्हणजे 10 दिवसानं बंदच असायचा. म्हणून आता चालू नंबर टाका. आणि आपली चटणी फक्त 4 ते 5 दिवसात घरी येते. कळलं?
हा, काळजी करायचं काय काम नाही.
काळजी करायचं नाही. एकदाच gavthi pooja मसाला घेऊन तर बघा. अहो, आता लक्ष्मी झाली की मटणावर ताव मारायचा, मटणावर किलो किलोनी मटण आणायची की
आणि आपला मसाला शाकाहारी आणि मांसाहारी दोन्हीसाठी बी चालतोय.
वापरायचा की खायचे. हा, दोन्हीला
आणि आपल्याकडे अर्धा किलो सुद्धा भेटतोय बघा.
होय, अर्धा किलो सकट भेटतोय आपल्या.
हा, अर्धा किलो पासून पुढे, अर्धा किलो, 1 किलो पासून पुढे किती, 10 किलो, 20 किलो, किती पाहिजे तेवढं. हा, आणि कुणाला हॉटेलला पाहिजे असेल तरी बी सांगा, होलसेल मध्ये देऊ अजून.
होलसेल मध्ये देऊ. आणि हॉटेलला तर अहो माझ्या हातचा मसाला वापरून तर बघा, काय चव येते ती मसाला. भाजी नुसती अशी बोट चाटून
एकदा वापरला ना पुन्हा पुन्हा तुम्ही घेणार. एकदा वापरला का पुन्हा पुन्हा घेणार. असा फक्त एकदम उत्कृष्ट क्वालिटीचा मसाला, फक्त gavthi pooja मसाला आहे. स्टिकर बिकर लावून सगळं तुम्हाला मिळतंय.
होय.
पॅकिंग करून. आणि नुसतं ती पॅकिंग केलं की तुम्हाला व्हॉट्सअपला फोटो टाकला जातो या. आणि त्यानंतर
आज आम्ही टाकायला लागलेलो आहे.
आणि कुरिअरला पाठवलं की त्याचा बी फोटो टाकतोय आम्ही. त्यामुळे टेन्शन घ्यायचं काम नाही. म्हणून आज आम्ही मसाला तयार करणार आहे. शेतातली काम आता मोकळी इथं मसाला करणार आहे. तुम्ही पटापटा पटा आज ऑर्डर करून टाका, म्हणजे तुम्हाला सोमवारी कुरिअरला मिळणार.
उद्या.
हा, उद्या सोमवार आहे.